मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी amrutafadnvis यांच्याविषयी सोशल मिडीयावर आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. अशा आशा सावरकर रसाळ आणि विकास रायभान यांच्या विरोधामध्ये ही तक्रार दाखल झालेली आहे. भाजपचे सोशल मीडिया संयोजक देवांग दवे यांनी तक्रार केली होती. सायबर गुन्हे शाखेमध्ये ही तक्रार दाखलही झालेली आहे. या प्रकरणाचा आता सायबर पोलीस अधिक तपास करतायत. या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाजपच्या सोशल मीडिया सेलचे समन्वयक देवांग दवे आहेत सध्या आपल्यासोबत फोन लाईनवर. देवांगजी, स्वागत maharashtra1 मध्ये आपलं. काय नेमकी ही तक्रार आहे, काय नेमकं याबद्दल सांगाल आणि आक्षेपार्ह ही नेमकी पोस्ट काय होती सोशल मीडियावर जी केली होती ती?
ही पोस्ट होती ज्याच्यात मुख्यमंत्री साहेब दिवाच्या एक फंक्शन मध्ये होता, त्यातून एक फोटो घेऊन त्यांनी पर्सनल अलिगेशन जे आपण म्हणतो cm साहेबांच्या ह्याच्यावर आणि त्यांच्या पत्नी ह्याच्यावर ते पर्सनल अलिगेशन करायला गेलेले. जेव्हा पराभव आपण बघतो की त्यांना समोर दिसतोय, त्यांना अजून काही दिसत नाही, ते character assassination out of frustration जे म्हणतं त्याची सुरुवात आता शिवसेनेने सोशल मीडियावर केली आहे आणि आम्ही त्यांच्यावर आरोप हे सुद्धा बीकेसी पोलीस स्टेशन मध्ये सायबर गुन्ह्यामध्ये जाऊन दाखल केलंय की कडक आणि कठोर कार्यवाही झाली पाहिजे.
बिलकुल. देवांगजी, कोण होते हे ज्यांनी हा मजकूर पोस्ट केला होता?
ते उपशाखा प्रमुख असं त्यांनी स्वतःला सोशल मीडियावर म्हटलं आहे. ते शिवसेनेचे उपशाखा प्रमुख आहेत आणि असे पदाधिकारी नेमके जर एका पक्षामध्ये असतील जे आपल्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नी विरुद्ध असं लिहू शकतात, त्याच्यात जास्त वाईट काय होऊ शकतं, ते आम्ही त्याच्यासाठी कंप्लेंट केली आहे.
बिलकुल. देवांगजी, thank you. Maharashtra वनशी बोललात, माहिती दिलीत, प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.